माझं नाव रवी भोसले. मी कविता सुरू करतो. कविता अशी आहे की अबोलती नजरेने प्रहार होतो, अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. आणि कृष्ण भेटायला काय अवघड आहे, कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. आणि ओंजळ कुठे कशी रिकामी करावी, ओंजळ कुठे कशी रिकामी करावी, चार खांदे आणि जीव बेजार होतो. मी फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाट का, फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाट का, त्या भातुकलीचा सुद्धा संसार होतो. आणि गोष्ट चार भिंतीत जपली पाहिजे, गोष्ट चार भिंतीत जपली पाहिजे, उघड्यावरती त्याचा बाजार होतो. वासुदेवानेच झोळीचा त्याग केला, वासुदेवानेच झोळीचा त्याग केला, कोणाच्या जीवावर तो उधार होतो. आणि गर्भात तोवर जगणे सोपे आहे, गर्भात तोवर जगणे सोपे आहे, नाळ तुटली की मग करार होतो. आणि शेवटच्या ओळीत की पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, त्याने डोळे मिटले की अंधार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. धन्यवाद.